आणि मला वाटतं पुणे एक देवेंच्याच देवेंचंच एक बेबी आहे. मुंबई, पुणे, नागपूर ही आपलीच मुलं आहेत असं असा विचार करून देवेंद्रजी चालतात.
खरं तर तुम्ही भाषणात एक उल्लेख केलात की मला आनंद होतो की फडणवीस म्हणजे देवेंद्रजींचं पुण्यावर खास लक्ष आहे. काल देवेंद्रजींचं भाषण झालं, त्यात ते म्हणाले की कुणीतरी छापलं की एक महिन्यात मी नऊ वेळा पुण्याला आलो. का देवेंद्रजी पुण्यावर एवढं प्रेम करतायत, विशेष लक्ष का देत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
पुणे जे आहे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि मला वाटतं पुणे एक देवेंच्याच देवेंचंच एक बेबी आहे. मुंबई, पुणे, नागपूर ही आपलीच मुलं आहेत असं असा विचार करून देवेंद्रजी चालतात. पुण्यात पण कित्येक समस्या आहेत की इतकं फास्ट अर्बनायझेशन झाल्यामुळे काही गोष्टींकडे लक्ष आधी गेलं केलं नाही गेलेलं, ज्याच्यामुळे मला सुद्धा लक्षात येतं कधी कधी रस्ते अजून छान पाहिजे, वाहतूक स्मूथ पाहिजे. आता मेट्रोनी खूप फरक पडलेला आहे, अजून एक लाईन येते तर अजून लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे. पण सामान्य माणूस जोपर्यंत एक सुखद आयुष्य नाही जगत तोपर्यंत मला नाही वाटत देवेंद्रजी इथे ज्या त्यांच्या फेऱ्या होतात त्या कमी करतील.
नाही, पण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रत्येकाच्या जीवनात
समस्या नेमकी शहरात आहे की भाजपत आहे, काय वाटतं? म्हणजे कुठल्या समस्येवर देवेंद्र जास्त लक्ष द्यायला पुण्यात येतात, पक्षातल्या समस्या की?
हा.
मला तर फक्त शहराच्या समस्या कळतात आणि मी त्या सांगू शकते. विदिन भाजपा काय होतं ते भाजपा भाजपावाल्यांना माहीत असेल. मी तर एक नागरिक आहे आणि मी नागरिकाच्या हिशोबाने बोलते.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा मेळावा झाला, त्या संदर्भात एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि देवेंद्रजी म्हणले की राज ठाकरे त्यांचे खास मित्र आहेत. काय वाटतं, त्यांची युती होईल नाही होईल?
ते एकत्र आहे याच्यात आनंद आहे. जीवलग नाती जेव्हा तुटतात परत एकत्र येतात, ती चांगली गोष्ट आहे. आणि असंच त्यांनी एक एक्झाम्पल ठेवलं की भाऊ भाऊ काही भांडत असतील तर येऊन जायचं, काही अजेंडा असो नसो ती वेगळी गोष्ट, पण एकत्रित राहणं कधीही चांगलं कुटुंबासाठी.
ठीक आहे, thank you, thank you so much.